Can burn the very world.
समृद्ध माती तरच शेती अभियान.
This is a generational responsibility. Save soil.
नमस्कार, मी डॉक्टर विशाल कारंडे, sv agro solution company Pune या कंपनीच्या माध्यमातून आज आपण भरत पाटील, राहणार मर्दवाडी, यांच्या झेंडू पीक परिक्षेत्रावर आलो आहोत. सदर प्लॉटमध्ये एसव्ही टेक्नॉलॉजीचा वापर केला, त्यामुळं एक उच्चांकी आणि रेकॉर्ड ब्रेक उत्पन्न या झेंडू प्लॉटमधून त्यांना मिळत आहे. ते प्रात्यक्षिकपणे पाहण्यासाठी आणि राज्यभरातले जे झेंडू उत्पादक शेतकरी आहेत त्यांना झेंडू उत्पादन घेत असताना कशा पद्धतीनं उत्पन्न वाढीसाठी आपण तंत्रज्ञान वापरलं पाहिजे याची माहिती घेण्यासाठी आज आपण भरत पाटील यांच्या प्लॉटवर आलो आहोत. नमस्कार.
नमस्कार.
सर्वप्रथम आपला परिचय आपल्या शेतकरी बांधवांना करून द्यावा.
नमस्कार, माझं नाव भरत शिवाजी पाटील, मर्दवाडी, तालुका वाळवा, जिल्हा सांगली. माझा मर्दवाडी येथे 1 एकर क्षेत्रात झेंडूचा प्लॉट आहे आणि गेल्या वर्षी आपण फेब्रुवारीमध्ये या फेब्रुवारीमध्येच टॅमॅटो प्लॉट केला होता आणि टॅमॅटो जुलैच्या अखेर काढून नंतर आपण काकडी लावण केली. काकडी लावण पावसाळ्यात होते, त्यामुळे जास्त दिवस टिकली नाही. त्यानंतर नोव्हेंबर अखेरला आपण त्याच बेडवर तिसरं पीक म्हणून झेंडूची लावण केली आणि झेंडूची लावण करताना आपण या ठिकाणी ड्रीम येलो म्हणून व्हरायटी आहे, ती व्हरायटी आपण या ठिकाणी निवडली आणि ही व्हरायटी निवडल्यानंतर आम्हाला 40व्या दिवशीच प्लॉट आपला चालू झाला आणि ह्या प्लॉटसाठी संपूर्ण नियोजन आपण एसव्ही अग्रोवाल्यांचं वापरलं. त्यामध्ये SV 59 असू दे, SV K drip असू दे, किटोन फुलोरा हे असू दे, स्प्रेमधून दिलं आणि 40व्या दिवशी तोडा चालू झाल्यानंतर आपल्या पहिल्याच तोड्यामध्ये आपल्याला 58 पेट्यांचा उंचाकी हा रेकॉर्ड पहिलाच तोडा आपल्याला 40व्या दिवशीच पहिला तोडा आपल्याला 58 पेट्या निघाल्या.
58 पेटिंग म्हणजे एकदम उच्चांकी आणि रेकॉर्ड ब्रेक उत्पादन यांना मिळालेलं आहे. पहिला तोडा.
त्यानंतर दुसरा तोडा 4 दिवसांनी घेतल्यानंतर 60 पेट्या निघाल्या आणि 4 दिवसाचा गॅप टाकला आणि तिसरा तोडा आपल्याला 151 पेट्यांचा उच्चांकी, म्हणजे आपल्याला वाटलं पण नव्हतं की 151 पेट्या निघल, पण तिसऱ्या तोड्यातच आपल्या 151 पेट्या निघल्या. ह्यासाठी आपल्याला लागवडीबरोबर इतर खतांच्या बरोबर यांचं जे काय एसव्ही अग्रवाल्यांचं जे आहे 59K drip आणि SVK drip हे आपण लागवडीबरोबर दिलं आणि जुना बेड असल्या कारणाने यांच्या 59K ड्रिपमध्ये जीवाणू 59 प्रकारचे जीवाणू आणि इतर बरंचच काही असल्यामुळे जमिनीला जी काही लागवड आपण पहिली टाकली होती ती अपटेक होऊन जमीन चांगली भुसभुशीत सुधारली आणि त्याचा फायदा आपल्याला चांगल्या प्रकारे झाला. आणि स्प्रेमध्ये आपण फुलोरा आणि एसव्ही किटोन हे घेतल्यामुळं फुलं सुद्धा साईज आणि चांगली फुलकळी वाढली आणि भरपूर प्रकारे तुम्ही आता बघू शकता व्हिडिओच्या माध्यमातून भरपूर कळी आणि फुलकळी या ठिकाणी झालेली दिसून येते.
या ठिकाणी व्हिडिओच्या माध्यमातून बघू शकतो आणि तोडा सध्या सुरूच आहे. हा साधारणतः चौथा तोडा या ठिकाणी आपल्याला दिसून येतो आणि चौथ्या तोड्यामध्ये काल आपल्याला 80 पेट्या मिळालेल्या आहेत आणि आज आपले किती पेट्यापर्यंत उत्पन्न जाईल?
आज पण साधारण कमीत कमी एक 60 ते 70 पेटी आरामात या ठिकाणी निघू शकते. या ठिकाणी प्रत्यक्ष प्लॉट बघण्यासाठी साहेब आलेले आहेत आणि त्यांनी या ठिकाणी पाहणी केल्यानंतर त्यांच्या लक्षातच आलेलं आहे.
आणि महत्वाचे सांगायचं म्हणजे काय, या ठिकाणी आपल्याला मार्गदर्शन मर्दवाडीतच आमचं स्वतःच दुकान आहे दत्त ॲग्रोटेक, आणि उदय पाटील सर या ठिकाणी कन्सल्टिंग मार्गदर्शन करतात आणि जे काय चांगलं असेल ते शेतकऱ्यापर्यंत पोहोचवायचं काम आम्ही आमच्या दुकानाच्या माध्यमातून करत आहे. आणि एसव्ही वाल्यांचं आपण संपूर्ण नियोजन या ठिकाणी स्प्रेमधून असून दे, ड्रीपमधून असून दे, या ठिकाणी आपण या स्प्रे प्लॉटसाठी वापरलेला आहे.
चौथ्या हा तोडा आहे आणि ह्याचा सुद्धा उच्चांकी 160 पेटीपर्यंत माल जाण्याची शक्यता आहे. काल 80 पेटी निघालेला आहे, आज सुद्धा एक 80-90 पेटीपर्यंत जाण्याचे या ठिकाणी आपल्याला वाटतं, कारण का अत्यंत सुंदर सेटिंग आणि माल या ठिकाणी आपण बघू शकतो. फुलाची साईज सुद्धा सुंदर आहे आणि उत्पादन घेत असताना उत्पादनामध्ये आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून आपण एक उच्चांकी उत्पादन घेऊ शकतो, याचा प्रत्यय आज आपल्याला भरत पाटील यांच्या प्लॉटवर आलेला आहे. 40व्या दिवशीच तोडा आणि पहिला तोडा 58 पेटींचा, एक झेंडू उत्पादनामध्ये एक नवीन उच्चांक किंवा नवीन रेकॉर्ड त्यांनी आपल्या कामाच्या माध्यमातून या ठिकाणी निर्माण केलेला आहे. तसेच राज्यभरातील झेंडू उत्पादक शेतकरी आज आपल्याला ऐकत आहेत. झेंडूचं क्षेत्र सुद्धा बऱ्यापैकी प्रत्येक ठिकाणी वाढलेलं आहे. त्या शेतकऱ्यांना आपण काय संदेश देऊ शकता?
मी शेतकऱ्यांना एवढं सांगू शकतो की व्हरायटी निवडताना चांगल्या प्रकारे निवडा, जेणेकरून उत्पन्न चांगले निघेल, एवढंच मी सांगू शकतो. आणि ह्या प्लॉटमध्ये आपण बऱ्यापैकी संपूर्ण मार्गदर्शन जे आहे ते एसव्ही अॅग्रो आणि ड्रिपच्या लागवडी जे काही खताचे आहेत ते सर्व केलंय. आणि झेंडूचे आपण बांधणी सुद्धा केलेलं आहे. जुनं स्ट्रक्चर असल्या कारणाने आपला सर्वात तो खर्च पूर्ण वाचला. जुन्या स्ट्रक्चरवरच आपण झेंडूची बांधणी केली, त्यामुळं प्लॉट तुमचा ढाप्या वगैरे खिसणे हा प्रकार झाला नाही. एकदम चांगल्या प्रकारे बॉक्स तयार झाला झेंडू प्लॉटमध्ये. या तुम्ही आता बघू शकताय.
व्हिडिओच्या माध्यमातून आज आपण बघत आहोत आणि एक चांगला या फुलाला मागणी सुद्धा मार्केटमध्ये किंवा व्यापाऱ्यांच्याकडून चांगल्या पद्धतीची आपल्याला येताना दिसत आहे.
चांगली मागणी आहे, चांगली मागणी.
कारण का फुलांचा ग्लेझीपणा असेल किंवा एक लस्टर असेल, हे खूप आकर्षक आणि अट्रॅक्टिव्ह असल्यामुळे या फुलाला खूप चांगल्या पद्धतीची मागणी आज मार्केटमध्ये आहे. त्याचबरोबर जे शेतकरी युट्यूबच्या माध्यमातून ऐकत आहेत त्यांना एसव्ही अॅग्रो तंत्रज्ञानाबद्दल आपण काय संदेश देऊ शकता?
एसव्ही अॅग्रो तंत्रज्ञान जे काय आहे ते सुरुवातीपासूनच जर आपण वापरलं तर रिझल्ट आपल्याला आपल्या सुरुवातीपासून दिसून दिसून येतील आणि तिथून पुढं डोळे झाकून त्यांचं आपण मटेरियल आपण या ठिकाणी सोडू शकतोय. रिझल्ट आल्यानंतर समजू शकतंय. या प्लॉटवर ते आता जे काही रिझल्ट आला आहे त्यांचे आपण बऱ्यापैकी प्रोडक्ट सगळे यूज केलेलेच आहेत. आणि इथून पुढे पण सर्व शेतकऱ्यांनी यांचं SV 59K drip हे जे काय असेल ते सुरुवातीच्या आळवणीपासून लागवडीपासून ज्यावेळी आपण लागवडी सोडतोय त्यावेळेपर्यंत जरी सोडलं तरी सुद्धा चालतंय. आणि यांचं मिस्टर रायझो म्हणून जे आहे ते सुद्धा आपण आळवणीला सुरुवातीच्या अवस्थेत किंवा मध्ये आधी देऊ शकतो. आणि स्प्रेसाठी जे यांचं काय आहे SV ketone आणि एसव्ही फुलरा हे आपण टप्प्याटप्प्याने 8 दिवसाच्या 15 दिवसाच्या फरकानं जरी दिलं तर भरपूर प्रमाणात फुलकळीचं जे काही प्रमाण आहे ते भरपूर प्रमाणात झालेलं दिसून येईल यांचा स्प्रे घेतल्यानंतर. त्यामुळं संपूर्ण महाराष्ट्रातील शेतकरी किंवा भारतातील शेतकरी जे कोण व्हिडिओ बघतील त्यांनी हा व्हिडिओ बघितल्यानंतर लक्षात येईल की यांचं तंत्रज्ञान जे एसव्ही आहे ते पूर्णप्रमाणे वापरावं.
100% निश्चितच आमचे शेतकरी हे तंत्रज्ञान वापरतील आणि आपल्या सुद्धा शेतामध्ये वेगवेगळ्या पिकामध्ये उच्चांकी उत्पादन निर्माण करतील आणि हे उत्पादन घेत असताना आपल्या जमिनीची सुपीकता सुद्धा खूप चांगल्या पद्धतीने या तंत्रज्ञानाच्या माध्यमातून टिकते. त्यामुळं आपणही या टेक्नॉलॉजीचा आवश्यक एकदा वापर करावा. त्याचबरोबर या साधारणतः 1 एकर क्षेत्रातून आपलं काय ध्येय आहे, म्हणजे किती उत्पादनापर्यंत आपण गाठू शकता किंवा आपण काय टार्गेट आहे आपलं उत्पन्नाचं?
आमचं टार्गेट कमीत कमी 18 ते 20 टनापर्यंत याचं उत्पन्न घ्यायचं असं टार्गेट आमचं आहे. आता बघूया, पाचव्या तोड्यापर्यंत सर्वसाधारण आम्ही पहिल्या तोड्यातच पाऊण टन निघाला, दुसऱ्या तोड्यात 1200-1300 किलो झाला, तिसरा तोडा किंवा आमचा 2 टन गेला आणि चौथा तोडा पण साधारण 2 टन क्रॉस पण होऊ शकतो असं आमचं टार्गेट आहे. आता बघू इथून पुढे पण प्लॉटची कंडिशन चांगली आहे, इथून पुढे कसा प्लॉट आम्हाला साथ देतोय त्याच्यावर सगळं डिपेंड राहिलं.
100% एसव्हि अॅग्रो तंत्रज्ञानाच्या माध्यमातून या प्लॉट आपण नक्कीच 18 ते 20 टनापर्यंत मजल मारेल असा विश्वास या ठिकाणी मी व्यक्त करतो आणि आपणास या पुढील उत्पादनास शुभेच्छा देतो. आणि निश्चित 20 टन झाल्यानंतर आपण ह्याच प्लॉटवर अनेक व्हिडिओ 100% काढू आपल्या शेतकरी बांधवांना.
100%.
त्याचबरोबर सर्व शेतकरी बांधवांनाही ज्या भागामध्ये आपले एसव्हि अॅग्रोचे प्रतिनिधी आहेत त्यांच्याबरोबर संवाद साधून किंवा त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करून आपण आपल्या क्षेत्रामध्ये एसव्हि अॅग्रो तंत्रज्ञानाचा वापर अवश्य करावा असं मी सर्वांना विनंती करतो. धन्यवाद.
Depleted soils will not quench the fire of hunger. Unquenched hunger can burn the very world. This is a generational responsibility. Save soil.